महाराष्ट्र शासनाची मागेल त्याला शेततळे योजना. शेततळे योजनेविषयी माहिती. राज्यातील पर्जन्यावर आधारित कोरडवाहू शेतीसाठी पाणलोट व जलसंवर्धन माध्यमातून जलसिंचनाची उपलब्धता वाढविणे तसेच संरक्षित व शाश्वत सिंचनाची सुविधा निर्माण करण्यासाठी नऊ फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मागेल त्याला शेततळे ही योजना मंजूर करण्यात आली आणि त्यासाठी महाराष्ट्र राज्य जलसंधारण महामंडळासाठी दहा हजार कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली. शेततळे बांधण्यासाठी काय करावे लागते व सरकारकडून किती व कसे अनुदान आपल्याला कोणकोणत्या कामांसाठी मिळते त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. शेततळे घेण्यासाठीच्या अटी व पात्रता. एक. ज्या गावांची आणेवारी पन्नास पैशांपेक्षा कमी आहे तीच गावे या योजनेसाठी पात्र आहेत. एखादे गाव सध्या या योजनेस पात्र नसेल आणि भविष्यात खरीप अथवा रब्बी हंगामात दोन्हीपैकी एकदा जरी गावाची आणेवारी पन्नास पैशांपेक्षा कमी आली तर ते गावसुद्धा या योजनेस पात्र होऊ शकते. दोन. ज्या शेतकऱ्याला शेततळे घ्यायचे आहे त्याच्या नावे कमीत कमी दीड एकर अथवा साठ गुंठे जमीन असणे आवश्यक आहे. त्यापेक्षा कमी जमीन असेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. दीड एकर अथवा साठ गुंठ्यांपेक्षा जास्त शेतजमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. दोन्ही अटी व पात्रता यामध्ये जर आपण व आपले गाव बसत असेल तर मग आपले सरकार dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन मागेल त्याला शेततळे या लिंकवर जाऊन तुम्हाला स्वतःचे एक प्रोफाईल बनवावे लागेल. प्रोफाईल तयार झाल्यावर तुम्हाला या वेबसाईटवर लॉग इन व पासवर्ड मिळेल. त्याच्या मदतीने तुम्ही या वेबसाईटवर लॉग इन करून शेततळ्यासाठी अर्ज या लिंकवर क्लिक करून अर्ज भरण्यास सुरुवात करू शकता. शेततळ्यासाठी अर्ज भरताना तुम्हाला मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत दोन प्रकारच्या अर्जाच्या लिंक्स मिळतील. एक, वैयक्तिक शेततळे घेण्यासाठी अर्ज. दोन, सामुदायिक शेततळे घेण्यासाठी अर्ज. यातील तुम्ही तुमचा पर्याय निवडून रीतसर ऑनलाईन अर्ज भरावा व आवश्यक डॉक्युमेंट्स आपल्या ॲप्लिकेशनबरोबर अपलोड करावी. मागेल त्याला शेततळे योजनेमध्ये भाग घेण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स. एक, satbara. दोन, आठ अचा उतारा. तीन, दारिद्र्यरेषेखालील शेतकरी असल्यास त्याचा पुरावा. चार, आत्महत्याग्रस्त असेल तर त्याचा दाखला. पाच, आधार कार्ड. सहा, पॅन कार्ड. सात, बँक पासबुक. मागेल त्याला शेततळे योजनेचा ऑनलाईन अर्ज भरण्याआधी या योजनेसंदर्भात तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असल्यास कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांना भेटून त्या संदर्भात चौकशी करावी. ऑनलाईन शेततळ्यासाठी अर्ज केल्यानंतर शेततळ्याला मान्यता मिळाली अथवा नाही ते बघण्यासाठी तुम्ही आपले सरकार dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन आपल्या अर्जाचा अर्ज क्रमांक व अर्जदाराचे नाव टाकून अर्जाचा काय स्टेटस आहे ते ऑनलाईन चेक करू शकता अथवा कृषी अधिकारी व कृषी सहाय्यक यांना भेटून तुमच्या शेततळ्याला मान्यता मिळाली आहे किंवा नाही त्याची चौकशी करू शकता. शेततळ्याचे प्रकार. एक. इनलेट आउटलेटसह शेततळे. दोन. इनलेट आउटलेट विरहित शेततळे. इनलेट आउटलेटसह शेततळे या शेततळ्याच्या प्रकारामध्ये शेततळे पूर्ण भरल्यानंतर जादाचे पाणी शेततळ्याच्या बाहेर नेण्यासाठी मार्ग काढून ठेवणे व शेततळ्याच्या आजूबाजूला साठलेले पाणी व वाहून जाणारे पाणी अडवून शेततळ्यामध्ये आणण्यासाठी केलेला मार्ग, अशा प्रकारच्या शेततळ्याला इनलेट आउटलेटसह शेततळे असे म्हणतात. इनलेट आउटलेट विरहित शेततळे या शेततळ्याच्या प्रकारामध्ये पाणी शेततळ्यामध्ये आणण्यासाठी व तळे पूर्ण भरल्यानंतर जादाचे पाणी बाहेर नेण्यासाठी कोणताही मार्ग काढलेला नसतो. अशा प्रकारच्या शेततळ्याला इनलेट आउटलेट विरहित शेततळे असे म्हणतात. शेततळ्याचे आकारमान. शेततळ्यासाठी शासनाने वेगवेगळ्या प्रकारचे सात आकार निश्चित केले आहेत, ते खालीलप्रमाणे. अनुक्रमांक एक, आकारमान पंधरा बाय पंधरा बाय तीन मीटर, पृष्ठभागावरील क्षेत्रफळ दोनशे पंचवीस चौरस मीटर, होणारे खोदकाम चारशे एक्केचाळीस घनमीटर, अनुज्ञेय अनुदान बावीस हजार एकशे दहा रुपये. अनुक्रमांक दोन, आकारमान वीस बाय पंधरा बाय तीन मीटर, पृष्ठभागावरील क्षेत्रफळ तीनशे चौरस मीटर, होणारे खोदकाम सहाशे एकवीस घनमीटर, अनुज्ञेय अनुदान एकोणतीस हजार सातशे सहा रुपये. अनुक्रमांक तीन, आकारमान वीस बाय वीस बाय तीन मीटर, पृष्ठभागावरील क्षेत्रफळ चारशे चौरस मीटर, होणारे खोदकाम सातशे शहाऐंशी घनमीटर, अनुज्ञेय अनुदान चाळीस हजार चारशे सदुसष्ट रुपये. अनुक्रमांक चार, आकारमान पंचवीस बाय वीस बाय तीन मीटर, पृष्ठभागावरील क्षेत्रफळ पाचशे चौरस मीटर, होणारे खोदकाम अकराशे एकतीस घनमीटर, अनुज्ञेय अनुदान पन्नास हजार रुपये. अनुक्रमांक पाच, आकारमान पंचवीस बाय पंचवीस बाय तीन मीटर, पृष्ठभागावरील क्षेत्रफळ सहाशे पंचवीस चौरस मीटर, होणारे खोदकाम चौदाशे एकसष्ट घनमीटर, अनुज्ञेय अनुदान पन्नास हजार रुपये. अनुक्रमांक सहा, आकारमान तीस बाय पंचवीस बाय तीन मीटर, पृष्ठभागावरील क्षेत्रफळ सातशे पन्नास चौरस मीटर, होणारे खोदकाम सतराशे एक्क्याण्णव घनमीटर, अनुज्ञेय अनुदान पन्नास हजार रुपये. अनुक्रमांक सात, आकारमान तीस बाय तीस बाय तीन मीटर, पृष्ठभागावरील क्षेत्रफळ नऊशे चौरस मीटर, होणारे खोदकाम एकवीसशे शहाण्णव घनमीटर, अनुज्ञेय अनुदान पन्नास हजार रुपये.
शेततळे बनवताना जमिनीची निवड कशी करावी? जी जमीन पडीक आहे अशा शेतजमिनीचा एक कोपरा निवडावा. त्यासाठी कृषी विभागाचे कृषी सहाय्यक अथवा कृषी सेवक तुम्हाला जागा निश्चित करून देतील. कृषी सहाय्यक अथवा कृषी सेवक यांनी निश्चित केलेल्या जागेवरच शेततळे घेणे बंधनकारक असेल. शेततळ्याला मान्यता मिळाल्यानंतर शेततळे किती कालावधीमध्ये बांधून पूर्ण व्हायला हवे? मान्यता मिळाल्यानंतर शेततळ्याचे काम तीन महिन्यात पूर्ण करणे बंधनकारक असते. मंजूर आकारमानाचे शेततळे खोदणे हे बंधनकारक असून शेततळ्याचे काम पूर्ण झाल्यावर लाभार्थ्याच्या satbara उतार्यावर शेततळ्याची नोंद घेणे बंधनकारक असते. शेततळे बांधल्यानंतर त्याची काळजी कशी घ्यावी? शेततळ्याच्या चारही बाजूने कंपाऊंड घालावे, म्हणजे प्राणी, भटकी जनावरे, कुत्री त्या तळ्याकडे जाणार नाहीत. शेततळ्यासाठी मिळणारे सरकारी अनुदान. शेततळे खोदण्यासाठी मिळणारे अनुदान पन्नास हजार रुपयापर्यंत. शेततळ्यामध्ये प्लास्टिक पेपरसाठी मिळणारे अनुदान पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत. शेततळे खोदण्यासाठी पन्नास हजार प्लस शेततळ्यातील प्लास्टिक पेपरसाठी पंच्याहत्तर हजार असे एकूण पन्नास हजार प्लस पंच्याहत्तर हजार बरोबर एक लाख पंचवीस हजार रुपये शासनाकडून आपल्याला शेततळे बांधण्यासाठी मदत मिळू शकते. शेततळ्याचे काम पूर्ण झाल्यावर अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या खात्यात थेट जमा करण्यात येते. मित्रांनो, शेततळ्यासोबत जोडधंदा म्हणून मत्स्यशेतीसुद्धा तुम्ही करू शकता. मांगूर, फंगाशा, रोहू, कटला, मृगल, सायप्रिनस अशा गोड्या पाण्यातल्या अनेक वेगवेगळ्या जातीचे मत्स्यबीजसुद्धा तुम्ही तुमच्या शेततळ्यात सोडून शेततळ्याचा उपयोग मत्स्यशेतीसाठी करून त्यामधून चांगल्या प्रकारे नफा मिळवू शकता. पंचेचाळीस बाय चाळीस बाय बारा मीटर आकारमानाचे शेततळे बांधण्यासाठी आलेला खर्च. खोदकाम खर्च तीन लाख पन्नास हजार रुपये. कागद खर्च चार लाख पन्नास हजार रुपये. कागद कंपनी टेक्सल, पाचशे मायक्रॉन, पंच्याण्णव रुपये स्क्वेअर मीटर, पाच वर्ष वॉरंटीसह. कंपाऊंड खर्च पन्नास हजार रुपये. इतर खर्च पन्नास हजार रुपये. एकूण खर्च नऊ लाख रुपये. पाणी साठवण क्षमता पावणे दोन कोटी लिटर. सरकारकडून मिळालेली सबसिडी खोदकामासाठी पन्नास हजार रुपये, प्लास्टिक कागदासाठी पंच्याहत्तर हजार रुपये, म्हणजे शासनाकडून एकूण मिळालेली रक्कम एक लाख पंचवीस हजार रुपये. नऊ लाख वजा एक लाख पंचवीस हजार रुपये बरोबर सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये, म्हणजे पंचेचाळीस बाय चाळीस बाय बारा मीटर आकारमानाचे शेततळे बांधण्यासाठी एकूण शेतकऱ्याला सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये खर्च आला. तर मित्रांनो, आपले सरकार dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला मागेल त्याला शेततळे इथे सर्वात खाली ती लिंक दिसेल. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये शेततळ्यासाठी अर्ज याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे जर तुमचं अकाउंट नसेल तर इथे तुम्हाला तुमचा एक प्रोफाईल तयार करायचा आहे. प्रोफाईल तयार केल्यानंतर तुम्हाला एक युजर I D आणि पासवर्ड मिळेल. तो युजर I D आणि पासवर्ड टाकून इथे जो कॅप्चा कोड आहे तो इथे टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. या वेबसाईटवरती लॉग इन झाल्यानंतर इथे तुम्हाला डाव्या बाजूला मुख्य पृष्ठ, वैयक्तिक शेततळ्यासाठी अर्ज, सामुदायिक शेततळ्यासाठी अर्ज आणि लॉग आउट असे चार ऑप्शन्स बघायला मिळतील. तुमचा जो अर्जाचा प्रकार आहे तो वैयक्तिक शेततळ्यासाठी अर्ज किंवा सामुदायिक शेततळ्यासाठी अर्ज, तो सिलेक्ट करून इथे क्लिक करावं. आपण वैयक्तिक शेततळ्यासाठीचा अर्ज हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर एक फॉर्म डिस्प्ले होईल. तो फॉर्म फिल करून आणि योग्य ती कागदपत्रे याच्यासोबत अपलोड करून तुम्ही शेततळ्यासाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांबरोबर ही माहिती शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आमचा चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सबस्क्राईब बटनच्या बाजूला एक बेलचा आयकॉन आहे, त्यावरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.